उल्हासनगरात बाजारपेठेतील एका नामांकित गारमेंटच्या दुकानात काम करणाऱ्या बांगलादेशी तरुणाला उल्हासनगर पोलिसांनी गजाआड केलंय. त्याच्या विरोधात भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहम्मद लिटोन रजफ अली हसन हा बांगलादेशी तरुण जय बालाजी गारमेंट्स या दुकानात काम करत असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केलेल्या धाड कारवाईत मोहम्मद लिटोन रजफ अली हसन या बांगलादेशी तरुणाला पकडण्यात आलंय. हा बांगलादेशी तरुण मागील वर्षभरापासून उल्हासनगरच्या कॅम्प एक मधील सतनाम कॉलनी या ठिकाणी राहत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या बांगलादेशी घुसखोराचं मूळ गाव बांगलादेशमधील जेसोर जिल्ह्यातील रुद्रापूर असून तो अनधिकृतपणे भारतात प्रवेश करून उल्हासनगरात वास्तव्यास होता. काही दिवसांपूर्वी उल्हासनगरात अनधिकृतपणे वास्तव्यास असलेली बांगलादेशी महिला अटक करण्यात आली होती. त्यामुळे असे किती बांगलादेशी उल्हासनगरात वास्तव्यास आहेत याचा तपास पोलीस करतायत.
हनुमान मंदिर येथील अ, एक दुक श- शॉप आहे अ, बालाजी गार्मेंट्स आणि त्या बालाजी गार्मेंट्समध्ये हा जो व्यक्ती आहे मोहम्मद लिटन हसन, हा बांगलादेशी. अ, त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं कागदपत्र नव्हतं इथं राहण्याचं आणि तो अम, मूळचा जेसोर ग्राम रुद्रापूर पोस्ट गोगा थाना सरसा विभाग खुलना आणि देश बांगलादेश हा पारपत्राशिवाय या ठिकाणी मिळून आला. त्यामुळे त्याच्यावरती अ, पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार यासोबत एकोणीसशे शे एकोणीसशे शेहेचाळीस विदेशी व्यक्ती अधिनियमचे कलम तीन तेरा चौदा अ व ब याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. या दरम्यान तो कोणाकडे राहत होता, त्याला कोणी आश्रय दिला होता यावर तर तपास केला जाईलच. पण भविष्यकाळात जर असा कोणी व्यक्तीला आश्रय दिला जाईल आणि त्याला सहकार्य केलं जाईल इथं राहण्यासाठी, तर अशा स्थानिक नागरिकांवर देखील कारवाई करण्यात येईल.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी. मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.